हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बघणार तुरीच्या डाळीची साधी सोपी आपली आमटी दाखवणार आहे तुम्हाला. मिक्स करून म्हणजे मी घेताना डाळीतच मी मिक्स करून ठेवते आपल्याला. बघा, अशी मी डाळ आहे तर डाळीतच मुगाची डाळ आणि मिक्स करून घेते. तसे मी 2 वाट्या ह्या डाळ घेतलेली आहे. आज आपल्याकडे बेत आहे जेवणाचं तुरीच्या डाळीची आमटी. तुम्हाला आता जी डाळ दाखवली ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ते धुवून आपण पाणी घेतलं तर ती गॅसवरती ठेवा. आणि ही आपली पडवळची भाजी. आज आपल्याकडे असं जेवण आहे. आता आपण डाळ आधी गॅसवर ठेवूया. आता आपण गॅसवरती डाळ ठेवलेली आहे. गॅस मोठा ठेवलेला आहे. एक उकळ येईपर्यंत आपण गॅसवर असंच गॅस मोठा ठेवायचा. आता आपलं डाळीला व्यवस्थित उकळ आलेली आहे मोठ्या गॅसवरती. आता गॅस बारीक करायचं आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचं. हिंग टाकल्यावर आपण कांदा टाकून घ्यायचा. कांदा कसाही कापा, छोटा बारीक कापला तरी चालेल, जाड असा मोठा कापला तरी चालेल. ते झाल्यावर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता आपल्या गावचा आहे म्हणून मी आज यावेळेस कापलेला नाही. कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि असंच गॅसवरती आपण शिजून जायचं त्याला. आता आपल्या डाळीला कांदा, कढीपत्ता, हिंग टाकलं, असं कड आलं, उकळ व्यवस्थित आलं आहे त्याला. त्याच्यात आपण कापलेला एक बटाटा आणि शेंगा, शेवग्याचे शेंगा टाकून त्या पण 2 कापून घेतलेले आहेत. आता ह्याला पण व्यवस्थित आधी मोठ्या गॅसवरती एक उकळा येऊन द्यायची आणि गॅस बारीक करायचा. तुम्हाला जर शेवग्याची शेंगा आवडत असेल तर तुम्ही जास्त टाका. तर डाळीला व्यवस्थित उकळ येते. थोडी मध्ये मध्ये शिजलेली आहे आपली डाळ. डाळीला व्यवस्थित उकळ आले. डाळ थोडी थोडी शिजत गेली. आपला कमी जर पाणी कमी होत गेलं तर थंड पाणी नका ओतू, गरम गरम पाणीच ओतून ती डाळ शिजवून घ्या, म्हणजे लवकर शिजते. आता आपली डाळ व्यवस्थित शिजत आलेली आहे. तर त्याच्यात आपण तो साठवणीतला मसाला असतो ना आपला, वर्षभराचा जो साठवणीचा मसाला असतो तो मी जसे आपल्याला तिखट पाहिजे तसे, आता माझा मोठा चमचा आहे त्यामुळे मी थोडं एक मोठा आणि थोडंसं अर्धा टाकते. तर असं हलवून घ्यायचं.
त्यात आपण एक टोमॅटो घेतलेला आहे कापून तो. तुम्हाला जर आंबट नको असेल तर आमटी तर सुद्धा तुम्ही ह्या बिया काढू शकता. हे बघा, हे अशा काढून घ्यायचं आणि आपण टोमॅटो घ्यायचा. आता इथे मी चिंच ठेवलं थोडीशी. हे बघा, ही चिंच पण टाकायची त्याच्यात, कोकम टाकायचे, हे बघा कोकम टाकायचं आणि टोमॅटो टाकायचे. आणि आता परत टोमॅटो शिजेपर्यंत ह्याला उकळून द्यायचे आपण, व्यवस्थित शिजून द्यायचं आपण. आता आपल्या आमटीला व्यवस्थित उकळ आलेली आहे, शिजलेले पण आहे व्यवस्थित. त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार. मग आता चवीपुरतं मीठ टाकतोय, जेवढं पाहिजे आपल्याला तसं चवीने मीठ टाकायचं. आणि आता आपला हा गूळ आमटीला आंबट तिखट गुळाची आपली आमटी बोला, सांबार बोला, काही बोला. आता आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, ते आपण गॅस बंद केले आणि इकडे तेल तापत ठेवले फोडणीसाठी. फोडणीसाठी पहिलं आपण लसूण 2-3, थोडीशी राई, थोडंसं जिरं, गॅस बंद करायचं आणि हिंग टाकून घ्यायचं. आपली फोडणी अशी टोपात टाकायची, झाकण ठेवायचं. मस्त वास सुटलेला आपला फोडणीचा पण छान झाले ना. ते आमटी तुरीच्या डाळीची आमटी आपली तयार आहे खाण्यास. ही आपली आमटी तयार आहे. आता आपले तिकडे डाळ शिजते तोपर्यंत आपले पडवळच्या भाजीचं आपण तयारी करून घेऊया. इथे पडवळ आपण स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे आणि हे जे आपलं आहे ना ते वरचं वरचं असं असं काढून घ्यायचं आपल्याला, असं पूर्ण ह्याचं आपण काढून घेऊया. आता आपल्या इथे त्याच्या साली आपण व्यवस्थित सगळ्याच्या काढून घेतल्या. आता ह्याच्या जाड्या बिया असतील, हे बघा असं हे आहे, तर आपण गोल गोल पातळ असे कापून घेणार आहोत. दाखवते मी तुम्हाला कसं कापायचं ते.
किंवा तसं नाही आलं तर तुम्ही आपल्याला पाहिजे तसे आपण पातळ कापा करून घेऊ शकतो. तर मी असे गोल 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 कापून घेतले. हे बघा, आता आपण असे गोल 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 कापून घेतो. तसं नाही जमलं तर तुम्ही मध्ये उभं कापून परत असे कापून घेतले तरी चालते. हे बघा, छान वाटतं ना आपल्याला बघायला. हे बघा, हे मी आता पातळ असे कापून घेते. कधी कधी आपल्या याच्यात अशा बिया असतात, बिया म्हणजे आपला हात घालून काढायच्या तरी आणि नाहीच निघालं तर मध्येच अशा कापायच्या. आणि जसं आपण गोल गोल कापतो तसे नाही कापता येत, पण ते अशा आपण अर्धवट झालं ना का कापू शकतो आपण. आता ह्या माझ्या बिया निघणार आहेत, त्यामुळे मी शक्यतो राऊंडमध्येच कापणार आहे. हे आता आपण कापलं ना तसंच कापून घेते. आता आपली पडवळ व्यवस्थित कापून झालेली आहे. त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकून ठेवणार आहे 5 ते 7-10 मिनिटासाठी. तोपर्यंत आपले पाणी सुटेल, नरम होईल आपले. त्याच्यावर झाकण ठेवूया आपण, साईडला ठेवूया. पडवळच्या भाजीला पाणी सुटलेलं आहे, मीठ टाकलं होतं म्हणून. हे बघा, व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. इकडे आपण फोडणीसाठी टोप ठेवलेलं आहे. आता हे जे भाजी आहे ते आपण असे चोळून चोळून घ्यायचं. जेवढं पाणी निघेल ना तेवढं काढायचं आपण. हो, निघतंय ना पाणी व्यवस्थित गोल गोल <laughs> छान वाटतं बघा. तसंच आपण हे पूर्ण काढून घ्यायचं आणि पिळून घ्यायची भाजी. जेवढं पाणी काढता येईल ना तेवढं आपण याच्यातलं काढून घेणार आहोत. हो, पाणी आपण साईडला एक एक करून काढून घेऊया. पण भाजीसाठी टोप ठेवले, तेल ओतून घेतलं आहे. 2 लसूण मी बारीक चेचून घेतलं, थोडंसं हिंग. हिंग ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि एक कांदा आणि 3 मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या त्या टाकून घेऊया. ह्याला थोडं आपण परतून घेऊया गॅसवरती व्यवस्थित. कांदाही व्यवस्थित परतून झाले, ते आपण पाणी काढून निथळून घेतलेलं ते आता पडवळ आपण याच्यात टाकून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊया याला. याला आपण व्यवस्थित परतून घेतलं आणि थोडा वेळ आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण काढून बघायचं आपण, खाली लागता का नाही भाजी आपली. असं बारीक गॅसवरती आपण ठेवणार आहोत.
भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. परत 2 मिनटासाठी अजून वागळेल ना भाजी आपली, मीठ टाकलं का थोडंसं नावाला. पडवळाची भाजी आपली तयार आहे. परत झाकण ठेवायचं याच्यावर. भाजी सोपी आपली पडवळाची भाजी.